Tharala Tar Mag मालिकेत साक्षीचा आणखी मोठा गुन्हा येणार बाहेर. अर्जुन चैतन्य पुन्हा समोरासमोर. सतरा एप्रिलच्या एपिसोडमध्ये ठरलं तर मगमध्ये अर्जुन चैतन्य यांची पुन्हा एकदा त्यांच्या कॉलेजच्या रि रियुनियन पार्टीत भेट होणार आहे. त्यांच्या भेटीपेक्षा आणखी एका गोष्टीमुळे साक्षीची चिंता वाढलेली आहे. ठरलं तर मगच्या सतरा तारखेच्या एपिसोडच्या सुरुवातीला सायली अर्जुनला सवाल करते, मी तुमच्या कॉलेजच्या रियुनियनला येऊन काय करू? तिला अजूनही असं वाटत असतं की अर्जुन घरच्यांप्रमाणे मित्रांसमोर प्रेमाचं नाटक करण्यासाठी तिला घेऊन जाणार आहे. तिने असा प्रश्न विचारल्यानंतर अर्जुनला वाईट वाटतं, पण तो तिच्यासमोर मन मोकळं करत नाही. तर सायलीला जाणून घ्यायचं असतं की त्याच्या मनात काय आहे. सायलीला काहीतरी उत्तर देण्यासाठी तो म्हणतो की हे नाटक त्याला मध्येच थांबवता येणार नाही. कायदेशीररित्या वेगळं होईपर्यंत त्यांना खरी नवरा बायको म्हणून वागावं लागेल. आपल्या प्रेमाचं नाटक सुरू ठेवावं लागेल. असं म्हणताना त्याला वाईट वाटतं आणि सायलीला देखील हे ऐकून वाईट वाटतं. मात्र तरी देखील ते दोघं एकमेकांसमोर मन व्यक्त करत नाहीत. शेवटी अर्जुन तिला म्हणतो शेवटी अर्जुन तिला म्हणतो मला तुम्ही माझ्यासोबत यायला हव्यात. यापुढे तो तिला काहीतरी स्पष्टीकरण देतो. मात्र सायलीला तेवढेच पुरेसं असतं आणि ती हरकून जाते. रियुनियनला जायला तयार होते. दुसरीकडे साक्षीची चैतन्यसोबत रियुनियनला जाण्याची इच्छा नसते. मात्र तिला चैतन्याला अर्जुनसोबत एकटं सोडायचं नसतं. शिवाय तिला भीती असते की चैतन्य अर्जुनच्या बॅचमधील कोणी तिला ओळखलं तर. ती चैतन्याला विचारते की रियुनियनला नाही आले तर चालेल का? मात्र चैतन्य तिचं काही ऐकत नाही आणि तिला येण्यासाठी तयार करतो. तिला चैतन्याच्या उत्साहामुळे खूप त्रागा होत असतो. ती मनात विचार करते की तिच्यामध्ये बराच बदल झाला आहे आणि त्यामुळे तिला कोणी ओळखणार नाही. रा अर्जुनसुद्धा रियुनियनची तयारी करत असतो. जेव्हा जेव्हा मान्या अर्थात मानसीचा विषय निघतो तेव्हा तेव्हा सायली चिडत असते. मानसीच्या आवडीच्या रंगाचा टी शर्ट ती त्याला घालू देत नाही आणि स्वतः एक शर्ट निवडून देते. सायलीला खरं तर रियुनियन म्हणजे काय असतं हेच माहीत नसतं. तिथे तिची फजिती नाही ना होणार याची भीती तिला असते. ती जेव्हा विमल आणि कल्पना यांच्याशी बोलते तेव्हा त्यांचं बोलणं अस्मिता ऐकते आणि सायलीच्या मनात काहीतरी भरवण्याचं ठरवते. अस्मिता तिच्या खोलीत जाऊन तिला चिडवते की ती अशी साडी नेसून गेली तर सगळ्यांमध्ये काकूबाई दिसेल. तिथे तिला ड्रिंक दिल्यावर ती काय करेल? कॉन्टिनेंटल क्युझिन तिला खाता येईल का? एक एक प्रश्न विचारून ती तिला भांडावून सोडते आणि म्हणते की अर्जुनला या सगळ्याची लाज वाटेल. शिवाय भीती घालते की तिथे इंग्रजीत भाषण करावं लागेल. सायलीच्या मनात प्रचंड भीती निर्माण होते. ती सायलीच्या मनात भरवते की जर ती अर्जुनसोबत गेली नाही तर त्याला ती पार्टी निदान एन्जॉय तरी करता येईल. शेवटी ती अर्जुनला म्हणते की ती नाही येणार. ती अर्जुनसमोर मन मोकळं करते की तिथल्या हायफाय वातावरणात ती एकटी पडेल आणि अर्जुनला तिची लाज वाटेल. अर्जुन तिला प्रेमाने बसवून सांगतो की तिची त्याला लाज वाटणं अशक्य आहे. तो तिला आश्वासन देतो की त्याच्या मित्रांसोबत ती नक्की मिसळून जाईल. पुढच्या एपिसोडच्या प्रोमोमध्ये दाखवण्यात आलं आहे की सायली अर्जुन साक्षी चैतन्य रियुनियन पार्टीत पोहोचतात. तेव्हा चैतन्य तेथे जाहीर करतो की तो साक्षीशी लग्न करणार आहे. चैतन्य अर्जुनच्या मित्रांपैकी एकाला साक्षीचा चेहरा ओळखीचा वाटत असतो. तो ठरवतो की साक्षीला जाऊन विचारावं की तिचा त्यांच्या कॉलेजशी नेमका काय संबंध आहे. पुढच्या भागात पाहूया साक्षी नक्की काय उत्तर देते.